मोदीजींनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो जाहीरनामा दिला होता, त्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन हा अत्यंत एक महत्त्वाचा समावेश होता. पहिल्या 100 दिवसांमध्ये मोदीजींनी आपल्या देशाला दिलेले आश्वासन पूर्ण केले. आज वन नेशन वन इलेक्शनवर मंत्रिमंडळामध्ये ठराव झाला. अनेक वर्षानंतर आज या देशामध्ये ऐतिहासिक निर्णय झाला. हा ऐतिहासिक निर्णय देशाला स्टेबल करणे, सरकार मोठ्या प्रमाणात एकाच वेळी येणे, निवडणुकीमध्ये मोठा खर्च येतो, प्रशासनाचा आचारसंहितेत वेळ जातो, जनतेचा वेळ जातो, तो वेळ वाचणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली.
आणि या 100 दिवसामध्ये, पहिल्या 100 दिवसाच्या कार्यकाळामध्ये मोदीजींनी आपल्या देशाला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं आणि आज वन नेशन वन इलेक्शनचा मंत्रिमंडळाचा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा ठराव झाला. लवकरच राज्यसभा, लोकसभेमध्ये यावर चर्चा होऊन मला असं वाटतं या देशामध्ये अनेक वर्षापासून 1952, 57 याचे अनेक रेफरन्सेस आहे, तर अनेक वर्षानंतर आज या देशामध्ये ऐतिहासिक निर्णय झाला आणि हा ऐतिहासिक निर्णय देशाला स्टेबल करणे, सरकार मोठ्या प्रमाणात एका वेळीच येणे आणि दोन्ही सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार एका वेळी आले तर या दोन्ही सरकारमधला जो विकासाचा जो एक अजेंडा असतो तो अजेंडासुद्धा चांगल्या पद्धतीने जाईल. दोन्ही सरकारं, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, दोन्ही सरकार एका वेळा जेव्हा अस्तित्वात येतील तेव्हा एक निश्चितपणे या देशाच्या विकासाला मोठा आधार मिळणार आहे. आणि सोबतच जो मोठा खर्च इलेक्शनमध्ये येतो, जो डबल डबल इलेक्शनमध्ये खर्च येतो, प्रशासनाची मोठ्या प्रमाणावर आचारसंहिता, आचारसंहिता, आचारसंहिता आणि त्यातून जो प्रशासनाचा काळ जातो, जनतेचा काळ वाया जातो, काळ वाचणार आहे, मोठा काळ वाचणार आहे.